नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि गावाकडची मस्त अशी सकाळ झालेली आहे. पाऊस सकाळी रिमझिम रिमझिम पडून गेला आहे, त्याच्यानंतर वातावरण एकदम छान झालं आहे. वातावरण बघा मंडळी कसं झालं आहे. ॲक्च्युली सकाळी थोडा पाऊस पडून गेला आहे आणि हे आहे धुकं. आता कसं धुकं यायला सुरुवात झाली आहे. धुकं आलं की आज म्हणजे आता पाऊस येणार नाही. आजूबाजूचा सगळा परिसर बघाल ना तर आता धुक्यात हरवून जाईल. हे बघा, छान वातावरण एकदम झालं आहे गावाकडचं. आणि सकाळ संध्याकाळ वगैरे आहे ना, असं धुक्यात हरवून गेलेलं माझं गाव पाहायला मिळेल तुम्हाला. हे बघा, दिसतंय का, किती भारी वाटतंय, एक नंबर. गावाकडे मंडळी असं सुंदर वातावरण असतं रोजच्या रोज. आता हे काय जास्त वेळ टिकणार नाही, हे धुकं म्हणजे असं चालत राहतं, थोड्या वेळात एक दहा एक मिनटामध्ये निघून पण जाईल. तर सकाळची वेळ आहे मंडळी आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओ सुरुवात करण्याचं कारण म्हणजे आज जेवणामध्ये आपल्या बनते अळूवडी. गावाकडे असल्यावर कसं आहे, आईने बऱ्याचशा गोष्टी आजूबाजूला म्हणजे आपली फुलझाडं म्हणा किंवा पालेभाज्या म्हणा किंवा भाज्या म्हणा कसल्या पण, असं वेगवेगळं काय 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 आई लावत असते. मी पण कधी कधी येतो तेव्हा मग चला आईला पण थोडंसं मदत करत असतो. तर यावेळेस ताई पण आलेली मध्ये, तेव्हा आपण कशा काकड्या लावलेल्या. तसंच अळूची पानं असतात आपल्याकडे, तेरं असतं. अळू दोन प्रकारचं असतं, एक त्याची भाजी करतात, फतफतं करतात, दुसरं जे ब्लॅक कलरचं थोडंफार असतं त्याचं अळूवडी करतात. तर ते आज अळूच आपल्याला अळूवडी करायची आहे. आणि काकड्या पण लागले की काकड्याचं पण काहीतरी बनवूया. इकडे बघा काकड्या, आता कसं पाऊस जरासा कमी झाला ना की काकड्यांनी जरा जोर पकडला लगेच. म्हणजे मी आलेलो त्यावेळेस काकड्या थोड्याफार अशा मरत टाईपच्या आलेल्या, कारण पाऊस एवढा होता ना त्याला जोर धरत नाहीत काकड्या. पण आता बघा, आता यांना फुलं वगैरे यायला सुरुवात झाली. दिसत आहेत का फुलं? हे बघा, अशी फुलं यायला सुरुवात झाली. म्हणजे साधारण गणपती बाप्पा येईपर्यंत मला वाटतं काकड्या थोड्याफार तरी लागतील, म्हणजे आपल्याला खायला मिळतील एवढ्या तरी काकड्या लागल्या पाहिजेत. बघूया. गावाकडे आई आहे म्हणून कसं आहे, सर्वांची देखभाल होते, बऱ्याच काही गोष्टी खायला मिळतात. आणि गावाला आल्यानंतर आजूबाजू परिसर पण तेवढाच नीटनेटका असतो, त्यामुळं बरं वाटतं मंडळी. आणि शेवटी आई म्हणजे आई असते, माहिती आहे तुम्हाला. तर चला मंडळी, आता आपण चाललो आहे आपल्या परसावणामध्ये. परसावणामध्ये आई ते कापून घेईल आणि त्याच्यानंतर त्याच्या आपल्याला आलूवड्या बनवायच्या आहेत. काकड्या हळूहळू तयार होत आहेत. हा बघा, इथं पण फुलं आलेत, जराशी फुलं यायला सुरुवात झाली. ह्याला पण आता फुलं आलेत.
होय, पाऊस कमी झाला ना की लागतील काकड्या लगेच. त्यातल्या तर त्याचं बरं आहे, मी गावाला आल्यापासून जरा ऐकलंय वाटतं पावसाने. हा काकीचं भात कोणता आहे एवढं उंच जात आहे?
लय उंच बाप.
तर इकडे हा आपला रताळीचा वंडा, दिवाळीमध्ये रताळी खायला मिळतील भरपूर, कारण झालाय चांगला. इकडे बघता ही अळूची पानं वरची आपल्याला तोडायची असतात. ही बघा वरचीच तोडायची असतात. तर या दोघांपुरते अळूवड्या करायचे आहेत, तर काय जास्त पानं नको आहेत आपल्याला. कसं घराजवळ सर्व काय असलं ना की असं मनाला पाहिजे तेव्हा सगळ्या गोष्टी करता येतात, मनासारखे खाता येतात. माझ्या ही मोठी मोठी पानं आहेत ना ॲक्च्युली, अशी मोठी मोठी पानं होतात, पण अजून काय झालेलं नाही. आता हळूहळू मला वाटतं जोर धरा, तर पावसामुळेच असेल ना बहुतेक.
आता मिरच्या लागतील हई.
गणपतीला मिरच्या लागतील वाटतं, लागतील ना गणपतीपर्यंत?
पाखरांनी ठेवली ना तर
होय ते पण आहे.
आपण त्यातलाच रोपा हाय.
हो ना,
हा हा मोठा तो भुरवतले आणि तो ताईसनी लावला ना ताई एक तिथं जगू मरू करतोय.
होय काय. अच्छा तिथं ताई आलेली तेव्हा इकडे ॲक्च्युली रोपं लावलेली.
हम्म.
मलखंडीमध्ये आहेत की तिकडं सगळे मिळाले?
नाही मेले पावसान.
पाऊसच भरपूर दोघं आहे. आळू कापून झालेला आहे, मस्त त्याला साफ करायचं आणि ह्याची बनवायची वडी. मस्त सकाळच्या न्याहारीमध्ये आज आपल्याकडे अळूवडी असणार आहे, कारण गावाकडे कसं तीन टाईम जेवण, न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, भूक पण तेवढी लागते गावाला. तर इकडे ही बघताय ही आहेत पानं, त्याचा असा वरचा जो दोर आहे तो काढून घ्यायचा प्रॉपर, जेवढा निघेल तेवढा काढायचा, जेवढा निघेल ना तेवढा काढायचा. हे बघा अण्णा कोंबडे हाकलतोय, बाऊल बिऊल येतो ना तेव्हा त्यांना जरा आवाज करतोय, छो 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 छो.
याचे वरचे दोर काढायचेच जेवढे निघतात, कारण मोठी मोठी पानं असतील त्यांचे जास्त निघतात. ते पूर्ण काढून घ्यायचे एकदम. पानं आहेत ना मस्त साफ करून आता धुवून घेतलेले आहेत. आणि या बाजूला इकडे काय काय गोडा मसाला, तिखट मसाला, मिरची पावडर आहे, हळद, मीठ आणि हे कोकम. तर आता काय करायचं आहे?
पीठ.
अच्छा, पीठ तयार करायचं आहे. म्हणजे ह्याला जे लावायचं आहे ना आपल्या आलूवडीसाठी, तर त्यासाठी बेसनचं पीठ टाकतात ना. जेवढं आपल्याला पाहिजे साधारण तेवढं हे मिक्स करून घ्यायचं प्रॉपर. आणि जेव्हा आलूवडी किंवा तेरं जेव्हा तुम्ही भाजी बनवताय किंवा आलूवडी बनवताय ना, तर कोकम तर आवर्जून टाकायचंच. थोडंसं पातळसर बनवून घ्यायचं, म्हणजे पानांना लागेल असं, एकदम पातळ नाही किंवा एकदम घट्ट पण नाही. आलूवड्या केल्या होत्यास का वर्षी?
ते केल्या होत्या.
तर हे पान घ्यायचं असं उलटं उलटं लावायचं ना ह्याला, असंच ज्या भाग जो भाग मग ॲक्च्युली साफ करतो ना आपण, दोर काढतो, तर त्या बाजूलाच हे पीठ लावायचं असं.
हम्म, उलट.
काही जण डबल पानं लावतात, टिबल पानं लावतात, म्हणजे पानावर राहते. पानं छोटी असेल तर तुम्ही डबल टिबल लावू शकता. आता हे पानंच एवढं मोठं आहे, हे एकच पान पुरेसं झालं. असं चांगल्या प्रकारे आहे ना, जे आपण आता बनवलेलं पीठ आहे बेसनचं, तर ते लावून घ्यायचं. हे बघा असं हे धुनत जायचं. त्याचा ॲक्च्युली रोल बनवायचा असतो. मग तो रोल कसा नंतर शिजवला की त्याचे परत काप करून छोट्या छोट्या वड्या बनवायच्या आणि मग त्याच्या आलूवड्या ज्या बनतात त्या फ्राय करायच्या असतात. हे बघा अशा प्रकारे हे बनवत बनवत जायचं. इझी असतं, एवढं काय नाही, फक्त हे कसं चांगलं साफ करायचं. धुण्याला तुम्हाला जर त्रास होत असेल ना, तर काही जण मग लाटणी वापरतात आणि लाटणीने एकदा त्याला प्लेन करून घेतात पानाला, मग कशी आलूवडी धुनायला बरी पडते. तर आईला कशी जरा आहे सवय म्हणून ती काय एवढं पटापट पटापट सगळं करून घेते. लाटणीने वगैरे गावाला एवढं काय असं करत बसत नाही डिटेलिंग. गावच्या माणसांना ते एकदम रोजचंच काम आहे. आलूवड्या शक्यतो महिन्यातून एकदा तरी बनतात गावाला.
हे बघा, एक आपला आलूवडीचा रोल आहे तो तयार झाला आहे. आता इकडे दुसरं पान घेतलं आहे, तशाच पद्धतीने बनवत राहायचं. तर पीठ लावून घ्यायचं प्रॉपर आणि मस्त त्याचा रोल बनवायचा. एक पद्धत बघा कशी, हे पान असं दुमडायचं, हे पान असं दुमडायचं, त्यांना परत पीठ लावून घ्यायचं, मग इकडे चिपकतं. हे बाजूचं पान असं घ्यायचं, इकडचं बाजूचं पान अशी घडी घालायची आणि आता फक्त हा रोल आहे तो बनवत जायचं. हे बघ, अशा प्रकारे बाकीचं अजून एक पान आहे ते पण आई बनवून घेते. तर आलूवड्या बघा आता रोल तयार झाला, त्याच्यावर का झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवायचं आणि हे टोपावर वगैरे ठेवायचं शिजशी, म्हणजे वाफेवरती शिजवून घ्यायच्या.
वडे करता.
इकडे जे आपण आलूवडीचे रोल बनवलेत ना ते चाळणीत ठेवलेत. हा खाली टोप टोपामध्ये पाणी आहे आणि खाली आता चूल पेटलेले आहे, तर वाफेवरती त्या शिजतील. त्याच्यानंतर थंड झाले की त्याचे काप बनवायचे आणि मग ते फ्राय करायचेत. मग आपल्या आलूवड्या तयार. इकडे बघताय मस्त शिजलेले आहेत. तर आता हे असं कापून घ्यायचं. हे बघा, बारीक पाहिजे तर बारीक कापून घ्यायचं, थोडं जाड असेल तर जाड कापून घ्यायचं आणि हे फ्राय करायचं. झाले आलूवड्या मस्त एकदम. असे बारीक बारीक काप करून घेतलेत, एकदम झटपट आणि कसं आहे घराजवळच असल्यामुळं सगळ्या गोष्टी एकदम पटापट होतात. वड्या तर कापून झाल्यात, तर आता फोडणीला म्हणजे फ्राय करायला कसं कढीपत्त्याची पानं आपल्याला पाहिजेत. तर एवढा मोठा कढीपत्ता आहे आपल्याकडे, मोठ्याच्या मोठं झाड आहे. तर आता एक ढाळी आपल्याला न्यायची, जास्त काय नको आहे, एक ढाळी बस होईल. हे बघा छोटी पानं आहेत, हे बघा एक ढाली घेऊन जाऊया आता मस्त. कढीपत्ता आम्हाला काय असा साठवून ठेवावा लागत नाही, पाहिजे तेव्हा ह्या झाडावरचा काढायचा आणि वापरायचा. तर आता या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि मस्त न्याहारीमध्ये अळूवडी आणि तांदळाची भाकरी असणार आहे. तवा ऑलरेडी तापला आहे आणि खाली बघा फक्त थोडीशी इस्तू पेटते, लसूण आणि कढीपत्ता, राई.
हम्म.
अच्छा, आलूवडी फ्राय करताना शक्यतो ना अशा टाईपची एक छोटीशी फोडणी द्यायची आणि त्याच्यात मग आलूवडी फ्राय करायला घ्यायच्या. म्हणजे कसं आहे आलूवडीची चव पण आहे ना तेवढी वाढते.
एक बाजू खरपूस चांगली अशी शेकून घ्यायची, नंतर दुसरी बाजू शेकून घ्यायची. ही गावाकडची चूल. गावाकडची चूल म्हणजे पण एक जिव्हाळ्याचा विषय आहे. आता सध्या कसं आहे, बऱ्याच ठिकाणी गॅसवर जेवण बनवलं जातं. आमच्या गावच्या साईडला अजून पण चुलीवर जेवण छान प्रकारे बनवलं जातं. या बघा आता शेकायला लागल्या अळूवड्या चांगल्या. खरपूस अशी एक बाजू मस्त झालेली आहे. तर आता यांना बाजूला करून ठेवेल आई. तर या आलूवड्या ठेवल्यात आपण बाजूला, म्हणजे कसं त्या अजून शेकत राहतील, थोड्याफार राहिल्यात त्या. बाकीच्या नवीन आलूवड्या टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे पूर्ण आलूवड्या फ्राय करून घेऊया आणि मग न्याहारीला मस्त जेवूया. या मंडळी जेवायला या. मस्त घरातल्या परसवणातून काढलेल्या पानांच्या ह्या बनवलेल्या आलूवड्या आणि तांदळाची भाकरी, मस्त आजची सकाळची न्याहारी आहे. या मंडळी जेवायला या. तर मस्त आलूवड्या आईने तयार केलेले आहेत, तर जरा टेस्ट करूया कशा झाल्यात. हम्म, मस्त झाल्यात आणि आईने बनवल्यात, मग काय प्रश्नच नाही. तर आई इकडे जेवते आणि मी पण आता जेवतोय मंडळी. मस्त आलूवडे झालेले आहेत. तर सकाळची न्याहारी आता मस्त होणार आहे. तर तुम्हीसुद्धा न्याहारी करायला या. तर गावाकडे आल्यानंतर कसं घराजवळ अशा बऱ्याच काही काही गोष्टी आहेत, तर त्या आपण बनवत असतो, तुम्हाला दाखवत असतो. आज आपण परसवणातूनच आहे ना अळूची पानं काढलेली आणि मस्त आलूवडी आईने बनवलेले आहेत. तर गावाला आल्यानंतर तुम्ही असं काय बनवता की नाही नक्की कमेंट करून सांगा. आतापुरतं तर इथे थांबूया, आता मस्त जेवतोय. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.